दलितांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचारांकडे शासन दुर्लक्ष करत आहे. त्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आलं. खैरांजली प्रकरणापासून सातारा प्रकरणापर्यंत दलितांवरील अत्याचाराच्या बाबतीत शासन गहाळच आहे आणि आता मेहत्तर वाल्मिकी समाजाचे तिहेरी हत्याकांड प्रकरण याबाबत देखील अपेक्षित लक्ष शासन देत नाही, असा आरोप काही आंदोलकांनी केला.
नगर जिल्ह्यामध्ये सोनई या ठिकाणी तीन मेहतर वाल्मिकी समाजाच्या तरुणांवरती त्या ठिकाणच्या एका प्रस्थापित समाजव्यवस्थेमधल्या समाजकंटकांनी त्या ठिकाणी ज्या प्रकारे हल्ला केला आणि त्यांचा खून केला, तो खून निषेधार्थ आहे. रिपब्लिकन पक्ष त्याचा सर्व ताकदीनिशी विरोध करतो. या खुनाच्या पाठीमागं जे काही षडयंत्र आहे त्या षडयंत्रामध्ये इथली व्यवस्था, मग ती व्यवस्था पोलिसांच्या चौकशीची असेल किंवा त्याच्या पाठीमागं उभी असणारी जी राजकीय ताकद असेल, प्रस्थापित ताकद असेल, ही सगळी एकवटलेली आहे. आमची पक्षाच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे, ठाम मागणी आहे की या जे काही हत्याकांड झालं त्याची आम्ही स्वतः फॅक्ट फाइंडिंग स्टडी केलेली आहे. आम्ही स्वतः जाऊन तिथे आलेलो आहोत. ज्या प्रकारे केस रंगवली गेलेली आहे, ज्या प्रकारे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आलेले आहेत, त्याच्यावरनं स्पष्ट होतं की हे जे हत्यारे आहेत हे हत्यारे कोर्टामध्ये निर्दोष सुटणार आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल केली गेली नाही. ज्यावेळेस मीडियानी आणि आम्ही दलित संघटनांनी आवाज उठवला त्यावेळेस ती ॲट्रॉसिटी दाखल झाली.
नसतं. आज अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस पुणे महानगरपालिका तर्फे या निषेधाला पूर्णपणे पाठिंबा देतो आणि रिपब्लिक पार्टीचा अभिमान वाटतो की त्यांनी या समाजासाठी देखील आवाज तरी उठवला. प्रेम प्रकरणातून झालेल्या हत्येला वेगळं स्वरूप देऊन शासन दिशाभूल करतंय. ज्याच्याकडे पैसा भरपूर आहे ती हे प्रकरण दाबतोय, त्याच्यावर काहीतरी न्याय मिळावा हेच अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसतर्फे सांगून इच्छितो.
सोनाई या ठिकाणी झालेली जी घटना आहे ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. ज्या तीन तरुणांची अत्यंत निर्घृणपणे जी हत्या झालेली आहे, ही हत्या झाली असताना रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते आठवले साहेब त्या ठिकाणी भेट देतात, परंतु एवढी भयभीत अवस्था असताना त्या कुटुंबांना कुणी या ठिकाणी दिलासा देखील देत नाही. त्या ठिकाणचे राधाकृष्ण विखे पाटील, बबनराव पाचपुते असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे मंत्री देखील त्या गावाला आणि त्या कुटुंबाला भेट देत नाही. हे या ठिकाणी अत्यंत निषेधार्ह आहे.
वारंवार दलित समाजाचा बळी जात आला आहे, त्यांना सहकार्य करण्याऐवजी शासन दुर्लक्ष करत आहे, असा आरोप कार्यकर्त्यांनी यावेळी केला.